स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 16 मे 2025 आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया काल संध्याकाळपर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो विदर्भातून चंद्रपूर या ठिकाणी 34 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी 6600, तर सर्वसाधारण दर 6490 रुपये. या ठिकाणी मित्रांनो बाजारभावात थोडासा दबाव काल बघायला मिळालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा 63 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 6251, तर सर्वसाधारण दर 6051. त्यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी, कमीत कमी दर 6601 सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव देखील 6601 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली होती 30 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6790 रुपये, जास्तीत जास्त दर 6841 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो कारंजा, 1625 क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7235, तर सर्वसाधारण दर 6935. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, आवक आलेली होती 320 क्विंटल गज्जर तुरीची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7050, तर सर्वसाधारण दर 6825. त्यानंतर बाजार समिती सोलापूर तूर लाल, आवक आलेली होती 10 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6800, सर्वसाधारण दर 6700. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, 3816 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6841 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7170 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल, आवक आलेली होती 1655 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7405, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, 33 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5450 रुपये, जास्तीत जास्त दर 6080, सर्वसाधारण दर 5995. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव तूर लाल, आवक आलेली होती 18 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये, जास्तीत जास्त दर 6399 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6250. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल, आवक आलेली होती 215 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7180, सर्वसाधारण दर 6740 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नागपूर या ठिकाणी मित्रांनो 1579 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7270 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7152 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट. आवक आलेली होती जबरदस्त 2750 क्विंटलची. कमीत कमी दर 5900, जास्तीत जास्त दर 7410 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर तूर लाल. 100 क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6200, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका तूर लाल. आवक आलेली होती 89 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6800, सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर तूर लाल. आवक आलेली होती 4 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6550, सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा मित्रांनो अकोला. या ठिकाणी 300 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6675 रुपये, जास्तीत जास्त दर 7040 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6860 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. 705 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6680 रुपये, जास्तीत जास्त दर 6918, तर सर्वसाधारण दर 6840. त्यानंतर पुढील बाजार समिती कोपरगाव. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे 6040 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर तूर लाल. 100 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6895, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल. आवक आलेली होती 240 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव तूर लाल. आवक आलेली होती 9 क्विंटलची. कमीत कमी दर 3050 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6550. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी तूर लाल. आवक आलेली होती 86 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 6980, तर सर्वसाधारण दर 6740 रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर तूर लाल. आवक आलेली होती 15 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6725, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उमरगा तूर लाल. आवक आलेली होती 4 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नांदगाव खंडेश्वर तूर लाल. आवक आलेली होती 61 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6950, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे राजुरा तूर लाल आवक आलेली होती 42 क्विंटलची, कमीत कमी दर 6540 रुपये, जास्तीत जास्त दर 6675 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6625 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती. तूर लाल आवक आलेली होती 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 6500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू मित्रांनो या ठिकाणी जबरदस्त 180 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती कळंब, जिल्हा आहे यवतमाळ. तूर लाल आवक आलेली होती 46 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6975 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6750. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी. तूर लाल 1659 क्विंटलची जबरदस्त तूर आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6527, तर जास्तीत जास्त दर 7110. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील उमरेड बाजार समिती तूर आहे लोकल 51 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6800, सर्वसाधारण दर 6600. त्यानंतर शिऊर वैजापूर आवक आलेली होती 14 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6440 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा यवतमाळ. तूर लोकल 100 क्विंटल तूरची आवक, कमीत कमी दर 6350 रुपये, सर्वसाधारण दर 6850, तर जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर. तूर लोकल 205 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6819 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. तूर लाल या ठिकाणी मित्रांनो 1600 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर. तूर पांढरी 44 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850, तर सर्वसाधारण दर 6425 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड. तूर पांढरी 10 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जामखेड. तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे 6600 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6800, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती करमाळा. तूर पांढरी 399 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7075 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी 6300 रुपयापर्यंत. त्यानंतर औराद शहाजनी पांढऱ्या तुरीची 180 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6601 रुपये, सर्वसाधारण दर 6851, तर जास्तीत जास्त दर 7101 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर तूर पांढरी 12 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6725, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो गंगापूर तूर पांढरी 36 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6500, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6350 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात स्थिरता बघायला मिळालेली असून काही ठिकाणचे तूर बाजारभाव थोडेफार देखील वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर जसजशी बाजार समित्यांची आवकेत घट होताना दिसेल तसतसं तुरीचे बाजारभाव आगामी एका महिन्यामध्ये वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.